नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धांदरी या गावात आणि हा जो काही तालुका आहे तो मा आपला सटाणा आहे आणि जिल्हा जो येतो हा नाशिक येतो. आणि आपण थोडक्यात सरांचा परिचय करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, थोडक्यात तुमचं नाव, पत्ता.
माझं बंडू शिवाजी पवार.
बरं, दरवर्षी तुम्ही कांदे करता का बरं?
हां. हो, दरवर्षी कांद्याला.
आता एकंदरीत आपण बघतोय का ही कांदा लागवड केलेली आहे, बरोबर? ह्या वर्षी लोकांचं रोपच टिकलं नाही, बरोबर?
बरोबर.
लोक डिसेंबर जानेवारीपर्यंत रोपच काढत होते, बरोबर?
बरोबर.
ते एकंदरीत आपली लागवड कधी केली आपण ह्या एकर पहिल्या एकराला आणि याचं कसं नियोजन केलं होतं?
हे एकर जर सर आहे ना, हे आम्ही तेरा डिसेंबरला लागवड केलेली आहे.
तेरा डिसेंबर, म्हणजे आता लगभग दोन महिने झालेले.
तेरा डिसेंबरची. हा, चार दिवसात दोन महिन्याचे होतील ते.
बरं,
हा.
किंवा तुम्ही दरवर्षी कांदा लावता त्या तुलनेमध्ये ह्या वर्षी नियोजन कसं होतं आणि त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला रिझल्ट जाणवले?
म्हणजे मी पहिल्यांदाच बघतो असं एवढी हे हिरवेपणा, ग्रोथ म्हणजे एवढी राहत नाही.
ग्रोथ. हा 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 बरोबर.
कारण रासायनिक जे वापरतो ना आपण, रासायनिकला तात्पुरते हे राहते, त्याला तेजी राहते आणि त्याच्यानंतर पाणी जर कमी जर पडलं तर मग तो ऑटोमॅटिक असं हा हा आकसून जातो आणि अशी तेजी नाही राहत सर त्याला.
हा बरोबर, आकसून जातो, तेज नाही राहत, म्हणजे फ्रेशपणा नाही राहत, बरोबर.
हम्म, जो हिरवेपणा राहतो तो राहतच नाही. हा,
आणि आतापर्यंत जे काही तुम्ही व्यवस्थापन केलं दरवर्षीच्या तुलनेमध्ये, त्यामध्ये काय काय बदल केलेले?
या वर्षी म्हणजे रासायनिक आम्ही घेतलंच नाही. पहिला मुद्दा म्हणजे रासायनिकचा म्हणजे वापरच आपण केलेला नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एक टक्का पण रासायनिक नाही. मग तुम्हाला वाटलं नाही का बुवा, म्हणजे एवढं तुम्ही वीस वर्षापासून?
नाही वाटायचं ना, वाटायचं म्हणजे आमचे जे लहान बंधू आहेत त्यांना विश्वास बसत नव्हता की रासायनिक शिवाय शेती होत नाही बुवा, असं त्याचं म्हणणं होतं.
हा हा बर हा हा
आणि मी व्हिडिओ वगैरे मी बघितलेले होते ना रामसरांचे, की मग आपण पण प्रयोग करून बघू बुवा, असं जे होईल ते ब- बघू म्हटलं पुढे पुढे.
हा बरोबर बरोबर. हा, तर हे सख्खे बंधू आहे तुमचे, म्हणजे तिकडचे पण पूर्ण ऑर्गॅनिक
हो हो, भाऊ आहे, लहान भाऊ आहेत. हा हा, पूर्ण आपलंच आहे
पूर्ण पूर्ण एकच
एस वैदिक
पूर्ण क्षेत्र. चार एकरावरती आपण कांदेच लावलेले आहे
आहे पूर्ण.
आणि
आणि चार एकराला आपण वैदिकच प्रोडक्ट पूर्ण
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 वापरलेलं आहे,
वापरलं हो
वापरलेले.
पूर्ण पूर्ण वापरलेलं.
पूर्ण.
आता तुम्ही पण शेती करताय, बरोबर?
हो, दोघं भाऊ आम्ही शेतीच
हो हो.
या तुम्ही म्हणजे आता समजा तुमचं दरवर्षी कांदा उत्पादन घेत होते तुम्ही,
करतो.
हो.
बरोबर, तुमच्या सौंदर्य गावामध्ये, तर ह्या दोन महिन्यामध्ये त्या कांद्यांमध्ये याच्यामध्ये काय काय बदल दिसतंय बा दरवर्षीच्या तुलनेमध्ये?
हो.
दरवर्षी तुम्ही कांदा करताय, याला जे की तुम्हाला आळवणी म्हणा, वरतून फॉलिअर स्प्रे म्हणा, याच्यामध्ये काय बदल दिसतंय एकंदरीत?
हो हो. तिथं काय प्रे मारून मारून आपण रासायनिक मारायचो प्रे, इथं त्याचा विषयच नाही ना त्या प्रेचा.
बरोबर. हा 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 हा
त्याच्यामुळं हा आपण याचा वापरलेला ना, याचा एवढा रिझल्ट दिसतोय आपल्याला.
पूर्ण याचाच रिझल्ट दिसतोय.
हो हो.
म्हणजे ऊन जास्त पडलं किंवा जास्त थंडी पडली तर याच्यामुळं भरपूर कांद्यांवर ताण येतो, बरोबर?
हम्म.
आणि भरपूर ठिकाणी करपा म्हणा किंवा मावा म्हणा, बरोबर, ह्या गोष्टींचा भरपूर अतिरेक होतो, म्हणजे रोगराईचा भरपूर अटॅक होतो.
हो बरोबर. हो. हो.
आपल्याकडे असं जाणवतं का बुवा आज आपण दोन
काहीच नाही जाणवत,
नाही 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 जाणवत.
महिन्यापासून?
पिवळा तुम्हाला हे बघा पूर्ण मी दाखवतो, हे बघा, हे तुम्हाला पिवळं
हा
दिसतच नाही, पिवळेपणाच नाही त्याला.
सुद्धा काही पण पॉट सुद्धा दिसणार नाही आपल्याला मव्याचा आहे बुवा असं दिसणार सुद्धा नाही.
बरोबर बरोबर, म्हणजे त्याच्या
बघा असं नव्हतंच, नाही तर हिरवं पिवळा मवा असा राहतो ना कांद्यांवर, तो नाहीच आहे आता.
बरोबर. आता समजा हा कांदा जर बघितलं तर एकदम लुसलुशीत आहे, बरोबर?
हम्म. हा.
हो हो
आणि मेन म्हणजे हा जो काही त्याची जी पात आहे, राम सर म्हणतात का जेवढी पात जास्त तेवढा कांदा तुमचा पोचणार आहे,
हो
बरोबर
बरोबर
हो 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 हो
बरोबर
आहे? <clears throat> म्हणजे प्रत्येक कांद्याचं म्हणजे आपण कांद्याची कांद्याची जी पात आहे ते खाली एक लेअर तयार करत
हो
बरोबर.
चालते,
हो हो बरोबर.
हो
एक पडदा तयार
हो.
हा
करत चालते, बरोबर आहे? आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट मान असते आणि तिसरी म्हणजे मुळी असते
मुळी मुळी हो
मुळे असते
कांद्यामध्ये, बरोबर?
हो
दोन गोष्टी महत्वाच्या आहे, एक म्हणजे मुळी आणि दुसरं म्हणजे पात,
पात
हो
बरोबर? तर तुम्हाला एकंदरीत तुम्ही दरवर्षी कांदा लावताय, ह्या वर्षीच्या कांद्याच्या मुळी आणि पातीमध्ये काय बदल दिसतोय?
हो फारच भरपूर फरक आहे, म्हणजे त्याच्यावर
भरपूर फरक आहे. म्हणजे हा एवढा रासायनिक वरती एवढा मुळवा राहतच नाही.
होतच नाही.
एवढं मुळे होतच नाही.
नाही नाही.
नाही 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 एवढा मग त्याला मुळे आणण्यासाठी आपल्याला ते विद्रव्य खत जे म्हणतो ना आपण ते सोडावं लागतं.
हा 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 वॉटर सोल्युबल सोडावं लागतं
त्यावेळेस एवढी हा त्यावेळेस एवढी दिसते,
हा हा
त्यावेळेस.
पण मग पण एवढी पण नाही राहत त्याला, राहते
तेव्हा दिसतंय. हा
हा
एवढी पण नाही,
पण एवढी पण नाही राहत.
बरोबर,
कट साईज मध्ये राहतं ते.
आणि जो हिरवेपणा राहत ना राहतो ना, एवढी काळोखी एवढी राहत नाही त्याला, राहते फक्त तात्पुरती.
हा बरोबर. तर आता एकंदरीत समजा आपण पात जरी पाहिली, पात पण एकदम कडक आहे,
हम्म.
कडक आहे ना,
बरोबर,
हो.
वाचते ती डायरेक्ट.
वाचते ती, बरोबर? आणि तिच्यावरती पण लस्टर आलेलं आहे. तुम्ही
हो हो
हम्म.
जर असा हात फिरवला तर तुम्हाला
हो
वाचते ते.
एक म्हणजे जाणवतं <clears throat> पांढरट पानं कुठेतरी दिसतो आपल्याला,
बरोबर, कुठेतरी दिसत.
हम्म.
बरोबर? तर एकंदरीत म्हणजे निरोगी कांदा बनलेला आहे असं वाटतं का तुम्हाला?
बरोबर, निरोगी आहे, निरोगी.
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 हो.
म्हणजे आज आपण दोन महिने झालेले आहे सर,
दोन महिने
हा.
बरोबर? आणि याच्यामध्ये आपण जे काही व्यवस्थापन केलेलं आहे तर लागवडीला काय काय वापरलं होतं?
लागवडीला कृषी अमृतच्या सहा बॅगा वापरल्या आम्ही एकरीला, सहा बॅगा.
सहा बॅग वापरल्या.
आणि त्याच्यात रूट चार्ज, health charge, हा हा हो हो हो
हा, R N P H वापरलेले, रूट न्यूट्री हेल्थ पेस्ट, बरोबर?
हम्म हम्म हम्म.
हो ते मिक्स केलेलं.
ते किती किलो किती किती किलो वापरलं होतं?
ते एक एक पाकिट आम्ही म्हणजे सहा सहा पाकिट दिले होते सरांनी, सहा पाकिट दिलेले होते आम्हाला.
तीन तीन किलो वापरलं होतं
हा हा
हो
आणि सहा बॅग कृषामृतच्या वापरल्या होत्या.
तीन तीन किलो. हो कृषी अमृतच्या.
हो
त्यानंतर काय काय नियोजन होतं तुमचं? समजा पाणी देताना काय नियोजन होतं?
ते वापरल्यानंतर आम्ही फ्रूट चार्ज, क्रॉप चार्ज आणि वॉटर चार्ज हे मिक्स करून एक स्प्रे घेतलेला आहे.
हा बरं, हा
वरून मारलेलं. हो.
वरून मारलेलं आहे, म्हणजे फॉलिअर स्प्रे पण झालेले आहे आपले,
हो हम्म हम्म
हम्म.
आळवणी पण झाले,
एकच स्प्रे घेतलेला आहे, एकच
हम्म.
एकच स्प्रे घेतलेला.
एकच.
हो एकच घेतलेला त्याला.
आणि त्याच्यानंतर एस एन एस एस एमचा जो आपला हा सम्राट शक्ती
हा, सम्राट शक्ती मिरेकल दाणेदार,
हम्म.
तो आपण टाकलेला आहे तो डोस.
टाकलेलं.
तो पूर्ण एक एकराला किती टाकल्या बॅगा त्या?
त्या माझ्या अंदाजे आम्ही सहा बॅगा टाकलेल्या आहेत.
म्हणजे दोन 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 अशा बॅगा,
हो हो सहा बॅगा सहा बॅगा
हो, दोन बॅग.
म्हणजे पूर्ण जे काही आपलं नियोजन आहे
टाकलेल्या. हा
हम्म.
ते शेड्यूल प्रमाणे चाललेलं आहे,
हो
बरोबर बरोबर.
बरोबर.
हो बरोबर.
त्याच्यामध्ये आज तुम्ही मला सांगत होते, आपण मी आल्यानंतर क्षारचं प्रमाण आहे आणि जमीन चिकट असल्यामुळे अमृत जलचा वापर केला, तर अमृत जलमुळे काही अजून काही बदल जाणवले काय?
हम्म. हा हा अमृत जेल वापरलेलं आहे अजून. अमृत जेलचं हा ना भुसभुशीतपणा आलेला आहे ना, भुसभुशीतपणा आलेला आहे आणि सॉइल चार्जमुळे काळोखी पण आले आणि फुटव्याचा पण परिणाम वाढला त्याचा.
भुसभुशीतपणा आला, बरोबर बरोबर.
हम्म.
आज सम- तुम्हाला असं वाटलं नाही का एवढे लोक स्प्रे घेताय आणि तुम्ही एवढे निवांत बसले एक स्प्रे करून?
हम्म.
वाटत होतं, फक्त मग आपण या प्रोडक्टवरती भरोसा ठेवलेला आहे ना, ते
हा हा
तोच करायचा शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत तेच ठेवायचं, जे होईल ते बघू म्हटलं पुढे.
बरोबर बरोबर
पण ते तसं तर काही वाटत नाही, पण शंभर टक्के आपल्याला रिझल्ट वाटलेला आहे.
पण ते आता एवढं दिसू राहिलं ना आपल्याला आताच.
ते पीक येईल तेव्हा येईल,
हम्म.
हा
पण आज आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा दिसतोय, डोळ्याला दिसतोय, लाईव्ह
पूर्ण दिसतंय ते.
शंभर टक्के
दिसतोय. हा
हो.
बरोबर.
लाईव्ह दिसतोय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज समजा एवढे निरोगी कांदे पिकवलेले, बरोबर. मेन म्हणजे आज आपली जमिनीची जी सुपीकता आहे ती पण वाढणार दिवसेंदिवस, बरोबर.
हम्म हम्म. ती पण वाढणार आहे, बरोबर.
एकंदरीत जे काही शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी, आता माझ्या मते सर हे जोरणवरून आलेले तुमचेच
हो. हो.
हो, जोरून.
बंधू.
बरोबर.
माझ्याकडं पण अं, शेतीच आहे, मी पण शेत शेतीच करतो.
हा
यांचा कांदा बघून आणि माझा कांदा बघून हे मला लाजवताय असं वाटतंय.
हा हा तुम्हाला लाज होत आहे.
हो हो.
तर आज जोरण हे जे गाव आहे सटाणा तालुक्यातलं, जोरण झालं किंवा तिकडचे जे काही डांग सौंदर्यकडचे गाव आहे सगळे, तर तिथे सगळ्यात जास्त कांदा लागवड केली जाते, सगळ्यात जास्त, बरोबर.
भाजीपाला, कांदा, मुरब्बी क्षेत्र आहे आमचं.
काय वाटतं एकंदरीत तुमचा जो कांद्याचा प्लॉट आहे किंवा तुम्ही जे बघता कांदे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खरंच फरक जाणवतो का? आम्ही आलो बांधावर त्याच्यामुळे?
नाही नाही नाही, हे हा म्हणजे इमानदारीचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे मला.
बरोबर बरोबर.
मी जेव्हा काल आलो, काल आल्यानंतर हा प्लॉट बघितला मी.
हा हा
हा प्लॉट बघितला की माझ्या मनोमन मी म्हणत होतो की ही जमीन कणी दमखाऊ जमीन आहे बुवा,
हा हा बर
म्हणून हा एवढं ग्रोथ केलेलं पीक आहे.
बरोबर.
पुन्हा थोडंसं विचारपूस झाले तर म्हणे हा शेतकरी कणी इथं
हा
सैन पाणी,
मका मका टाकून द्यायचा, त्यांना सैन पाणी होतं, सलग सलग पाणी होतं.
नादर टाकून द्यायचा, सैन पाणी लावून द्यायचा.
चारा.
म्हणजे मग सलग पाणी असल्यावर तर ती जमिनीचा निचरा
चारा.
बरोबर बरोबर.
अं, निकस झालेली जमीन. परंतु निकस झालेली जमीन जर कधी एवढं उत्पन्न देऊ शकते जोमदार, तर यांना काय काय वापरलेलं?
जोमदार पीक, हा
त्यांनी मला सांगितलं की आम्ही सॉईल चार्ज वापरला, असा असा प्रोडक्ट आहे आणि त्या प्रोडक्टने आम्ही ही शेती डेव्हलप केलेली आहे म्हणे.
बरोबर बरोबर.
मग तेव्हा माझ्या मनात आलं आणि योगायोगानं आज सकाळी तुम्ही
एकंदरीत तुमच्या गावामध्ये पण भरपूर मोठे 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 शेतकरी ते एस सी टी वैदिक किंवा आमचं खत वगैरे वापरताय, बरोबर.
हो हो सॉईल चार्जेस हो हो
आज लोक केमिकल कडे चालले, बरोबर, आणि भरपूर लोक ऑर्गॅनिकच्या दिशेने वाटचाल करताय. तर तुम्हाला काय वाटतं आज समजा ठीक आहे, आज समजा आपण तुमच्या थोडंसं आपण वडिलांच्या काळात जाऊ किंवा दहा वर्ष मागे जाऊ, तुमच्याकडे अडीचशे तीनशे क्विंटल कांदा सहज व्हायचे सर एकेकाळी, बरोबर?
ऑर्गॅनिकच्या दिशेने जास्त. हो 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 होत होतो.
त्याच्यामध्ये फक्त शेणखत तुम्ही टाकायचे.
मी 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 सुद्धा घेतलेलं होतं सर.
तुम्ही पण घेतलेला होता
हो, अडीचशे क्विंटल मी एका एकरात कांदे काढलेले आहेत.
अडीचशे क्विंटल, बापरे.
हो, परंतु आज तोच प्लॅन मी आज वापरायलो, आज नाही निघत सर, नाही होत.
हा हा सक्सेसफुल नाही. काय वाटतं म्हणजे त्याचं मागचं कारण काय असं?
मला असं वाटतंय की जमीन थोडीशी नापीक होत नापीक नापीक
सेंद्रिय करपच राहिला नाही सेंद्रिय.
कस कस कमी
होत चालली.
कस
हो हो.
होत चालला, बरोबर?
कमी होत चालला.
आता थोडक्यात आपण जर सर जसं बोलले सर, म्हणजे जे की शेणखत आहे ते दर्जेदार भेटत नाही,
हम्म.
नाही नाही.
बरोबर?
हो,
हो.
आणि जे की आपण खतं वापरतोय त्यांचा अतिरेक वाढलेला आहे,
हम्म.
अतिरेक वाढलेला आहे.
बरोबर आहे?
हो,
बरं.
आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याला आता जाणवायला लागलाय,
शेतीत शेतीत
बरोबर,
बरोबर?
जाणवतोय.
शेतीवरती येतो तो.
म्हणजे आज आपण म्हणतो का आपण टेक्नॉलॉजी वाढत चालली तर आपण उत्पन्न वाढायला पाहिजे, तो उत्पन्न कमी होतोय,
कमी होतोय, कमी होतोय.
कमी
कमी होतोय,
हो हो.
बरोबर आहे?
कमी होतोय, कमी पण होतोय आणि खर्च पण
तर याच्यावर कुठेतरी शेतकऱ्यांनी विचार,
विचार करायला पाहिजे.
वाढतोय.
खर्च.
बरोबर, खर्च वाढतोय
आणि आपण आपण जो प्रोडक्ट जो वापरतोय तो रासायनिक पेक्षा एकदम कमी आहे,
कमी, बरोबर.
कमी आहे.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आता समजा सर तुम्ही एकरामध्ये किती खर्च करता कांदा लागवडीपासून ते फक्त मजुरी सोडून जे काही खत औषध त्याच्यासाठी किती खर्च केला?
तीस हजार रुपये टोटल खर्च होतो सर.
तीस हजार रुपये खर्च होतो.
हो,
आतापर्यंत सर आपला किती खर्च झाला?
माझा पूर्ण चार एकराला सर मी पस्तीस हजाराचा डोस पूर्ण घेतलेला आहे, पूर्ण
पस्तीस हजाराचा, बरोबर?
हो, पूर्ण.
पूर्ण.
आणि अजून समजा पंधरा हजाराचं समजा,
हा
हम्म.
बरोबर?
हो.
म्हणजे वीस पंचवीस वीस
नाही म्हणजे तो आणून ठेवलेलाच, म्हणजे काल
ठेवलं, स्टॉक करून ठेवलेला.
स्टॉक करून ठेवलेलं आहे.
हा काल परवा परत आणला, म्हणजे बेचाळीस हजार
हा.
हा,
बेचाळीस हजाराचा मी स्टॉक म्हणजे पूर्ण घेऊन ठेवलेला आहे.
चार एकरासाठी.
हा.
चार एकरासाठी
काही वापरला हा पूर्ण वापरला गेलेला आहे
हा,
काही वापरला, काही आहे.
बरोबर बरोबर.
आणि काही बाकी आहे. म्हणजे जे आपले बाकीचे कांदे थोडे लेट आहेत ना त्यांना तो टाकायचा आहे.
गेला त्यांना ते चालू करायचं.
याचं झालं कम्प्लीट.
हा,
याचा आता डायरेक्ट आम्ही फक्त नुसतं आता पाणीचं नियोजन राहील आणि डायरेक्ट काढण्याचं नियोजन राहील याचं.
बरोबर.
बाकी दुसरं याचा काहीच संबंध नाही आता या एक एकराचं काहीच नाही.
बाकी काही संबंध नाही.
नाही, याचं झालं आता काम.
तर एकंदरीत म्हणजे तुम्हाला असं वाटतं का रासायनिकच्या तुलनेमध्ये खर्च कमी?
कमी आहे, खरंच खरोखर कमी आहे.
कमी.
कमी,
आणि रासायनिक वापरल्यानंतर आहे ना पीक पण पाणी जास्त मागतं आणि जसं पाहिजे रिझल्ट आपल्याला तसा भेटत नाही तो.
बरोबर, तसं भेटत. ते एकंदरीत जे काही शेतकरी हा जो व्हिडिओ बघणार आहे, भरपूर कांद्याचे शेतकरी, भरपूर लोकांना वापरायची इच्छा राहते, पण लोकांचं कसं सगळे व्हिडिओ थोडीच खरी असू शकतात.
हम्म बरोबर.
आज तुम्ही अनुभव घेतला सरांच्या गावात आहे.
पण नाही, मी म्हणतोय
हम्म.
हा,
मला ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर एक टक्काही खोटं अजिबात नाही.
बरोबर. एक टक्का खोटं नाही.
नाही.
म्हणजे तुम्हाला मन समाधान वाटतं
मन हो हो, मन
हो.
का का हे जे जे वापरताय ते म्हणजे तुम्ही म्हणजे आता ह्या वर्षी जरी नाही वापरलं तर पुढच्या वर्षी वापरला वापराल का?
समाधान वाटतं. हो, मी पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी हो हो हो, शंभर टक्के.
आणि
आणि आपण जर सांगायला गेलो तर लोकांचा भरोसा बसत नाही.
भरोसा बसत नाही.
बसत नाही.
ज्या वेळेस ते पीक बघितलं का मग तुम्ही काय वापरलेलं होतं, मग आपण त्यांना सांगतो की या पद्धतीने आपण हे प्रोडक्ट वापरलेलं, पण मग काहींच्या मनात काय शंका होते, की आता यांनी नवीन वावर घेतलेले बुवा, शेत नवीन घेतलेले, विसावा खाल्लेली जमीन आहे, त्याच्यामुळे.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. हा
हे माझ्याही मनात आलं होतं काल संध्याकाळी मी जेव्हा आलो ना,
हा
बरं,
ही शंका माझ्याही मनात आलेली होती.
बरोबर.
मग हा शेतकरी काय करत होता आधी, कसं होतं, त्याची कांदे चाळ आहे, तोही कांदा उत्पन्न घेत होता.
बरोबर. म्हणजे तुम्ही तुम्ही पण हिस्ट्री विचारली, त्याच्यावर तर्क लावले आणि त्याच्यानंतर त्यांनी जे सांगितलं त्याच्यानंतर तुम्ही थोडे आवक झाले की तो बाबा व्यवस्थापनामध्ये बदल केले तर शंभर टक्के फरक पडू शकतो.
हा हा हो हो हम्म. फरक पडू शकतो.
एकंदरीत सर जे की कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी हे जर प्रोडक्ट वापरलं तर शंभर टक्के तुम्हाला असं वाटतं का क्वालिटी उत्पन्न भेटू शकतं?
शंभर टक्के भेटू शकतो सर.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
नाही खरोखर म्हणजे हे प्रोडक्ट जर वापरल्याने जर आहे ना शंभर टक्के म्हणजे अजून आपलं र- पीक तर वावरामध्येच आहे, पण आजच त्याचा शंभर टक्के आपल्याला रिझल्ट वाटतोय.
हा बरं, बरोबर,
मग ते निघाल्यानंतर ते ते भेटणारच आहे भाऊ आपल्याला, आजच दिसतंय ते.
भेटणारच आहे, आजच दिसतंय. आज समजा बघितलं.
मग त्याच्यामुळे या प्रोडक्ट विषयी काही शंकाच नाही, मनात काही शंकाच नाही.
बरोबर. सर तुमचं नाव आणि थोडक्यात परिचय सांगा.
माझं नाव भाऊसाहेब तुळशीराम चव्हाण.
भाऊसाहेब तुळशीराम चव्हाण.
हो.
आणि हे क्षेत्र जेव्हा तुमच्या तुमचे भाचे वाटतं ते, बरोबर, त्यांनी घेतलं, तर एकंदरीत ह्या क्षेत्रामध्ये याच्या आधी काय काय पीक पिकायचं?
हं. हो. हं. कांदे यायचे, मका यायचा, ऊस लावलेले होते पहिले, काही चारा करायचे ते.
बरं, ऊस पण होता. बरं, म्हणजे वेगवेगळे पिकं घ्यायचे ते, एवढं क्वालिटी किंवा दर्जेदार उत्पन्न ते काढायचे काय?
हो. नाही, आजपर्यंत तर काही दिसलं नाही.
कधीच दिसलं नाही.
नाही.
आता तुमचे माझ्या मते ते पाहुणेच लागतात जोरणवाले,
हं. हो.
हो हो.
बरोबर? तर त्यांनी तर्क लावले होते का बाबा ते आधी वापसा म्हणजे जे काही विसावा चांगला भेटलाय किंवा आधी पण मूलद्रव्य पडलेले असतील शेतीमध्ये.
हं.
आता तुम्ही जे सांगितलं त्याच्यावर तर जे काही मका वगैरे लावलेले, मक्यानंतर असं कांदा काढणं थोडं आजपर्यंत आलंच नाही, कधीच आलेलं नाही.
हं. नाही नाही, असं पिकच आलं नाही आजपर्यंत इथं. नाही, कधीच आलेलं नाही.
तुम्ही पण कांदा लागवड करताय, काय वाटतं एकंदरीत तुमच्या कांद्यामध्ये याच्यामध्ये बदल दिसतं?
हो. चांगलं आहे माझ्या मताने तरी. आम्ही सुद्धा वापरायला पाहिजे माझ्या मताने आता.
तुम्ही पण वापरायला वापरायला पाहिजे.
हो हो.
काय बदल दिसतं एकंदरीत?
एकदम भारी आहे ना कांदे, एकदम टवटवीत आहेत, करपा नाही कुठंच काही नाही त्याला.
म्हणजे टवटवीत आहे. बरं,
एवढी लेट लागण आहे पाठीमागची, ती सुद्धा एकदम सुंदर आहे.
ती पण एकदम सुंदर आहे.
मग
म्हणजे <clears throat> एकंदरीत ते जे वापरताय त्याचा रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
आज कांद्याला भरपूर लोक भरपूर बाहेर बाहेरचे औषध वापरताय, म्हणजे लोक फार इम्पोर्टेड I P L पर्यंत औषध वापरायला
हम्म.
I P एलची औषधं घेऊन येतात.
घेऊन येतात, बरोबर? ते एकंदरीत जे काही आपण जमिनीसाठी जे काही पोषणासाठी खर्च केलेला आहे सरांनी नव्वद टक्के पोषणासाठी खर्च केलेला आहे, बरोबर?
हम्म. बरोबर, हो.
आज त्यांचं एक फवारणी झालेली दोन महिन्यामध्ये, असं वाटतं की शक्य वाटतं की दोन महिन्यात एक फवारणीवर असं कांदा होऊ शकतो?
हो, बरोबर. नाही नाही, होऊ शकत नाही सर.
होऊ शकत नाही.
बघतात ना ते, ते जवळच राहतात.
हा.
तर एकंदरीत इथं आपल्याला तुम्हाला मार्गदर्शन करता कापडणे सर, तर आपण त्यांचं थोडक्यात परिचय करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव जयेश कापडणीस. मी लखमापूर विभाग सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिकसाठी काम बघतो. माझ्याशी संपर्क साधण्यासाठी माझा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट ऐंशी त्र्याहत्तरवर तुम्ही संपर्क करू शकता.
आता आपण तुमच्या हातात जो कांदा बघतोय, तुमच्याकडे भरपूर शेतकरी कांदा उत्पादक, बरोबर?
हो.
तर एकंदरीत भरपूर लोक वापरताय, भरपूर लोकांना रिझल्ट येतोय. तर एकंदरीत काय वाटतं काय, म्हणजे समजा इकडं भरपूर ॲव्हरेज कमी होत चाललेलं आहे, उत्पन्न घटत चाललेलं आहे कांद्यामध्ये, कांदा टिकत नाहीये, तर सगळ्यांनी कांद्यासाठी समजा एस सी टी वैदिकचा वापर केलाय, आज तुम्ही पण शेतकरी आहे, बरोबर स्वतः, तर कांद्यासाठी जर वापर केला तर व्यवस्थित असा कांदा होऊ शकतो काय?
हो सर. हो सर. हो सर. शंभर टक्के होऊ शकतो सर, कारण मागच्या वर्षी धांद्री गावात भरपूर लोकांनी कांदे काढले, त्यांचे इतरांपेक्षा जास्त दिवस कांद्याची टिकवण क्षमता वाढली, क्वालिटी वाढली आणि त्यांना रेट पण मार्केटमध्ये चांगले भेटले सर.
बरं, हां, रेट पण चांगले भेटले,
हो, खूप चांगले रेट भेटले आणि त्यांची जमीन अशी भुसभुशीत झाली सर.
भुसभुशीत झाले.
हो हो
आता हे समजा आपण इथं बघितलं तर कां हे जर जमीन पाहिली तर एकदम कडक कडक जमीन आहे, चिकट जमीन आहे, बरोबर?
हो सर.
तर काय वाटतं सर, समजा तुम्ही रेग्युलर याचा वापर केला तर ही भुसभुशीत होईल काय?
हो हो, कारण आता पहिलंच प्रोडक्ट वापरला तरी ते नाही एवढा शंभर टक्का रिझल्ट भेटला.
होईल, शंभर टक्के रिझल्ट,
जर आपण कंटिन्यू जर वापरत गेला तर खरोखर फरक पडेलच तिचा.
म्हणजे पहिल्याच याच्यात थोडेफार रिझल्ट जाणवायला लागलेले,
हा, म्हणजे पहिलं पहिलाच होतो, कडकपणा राहणारच नाही तिचा.
बरोबर. तर धन्यवाद सर, जे काही तुम्ही माहिती दिली आज, म्हणजे तुमचे जे काही नातेसंबंधामधले शेतकरी आहे तर त्यांना पण बदल जाणवतोय, म्हणजे नक्कीच आपल्या शेतीमध्ये आपण थोडीफार क्रांती करतोय बा, आणि नक्कीच तुमची प्रेरणा सगळे शेतकरी घेतील.
बरोबर. बरोबर.
धन्यवाद.